दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणीतील विहिरीत बुडून दोन मुलांचा मृत्यू झाल्याची घटना गुरुवार दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी घडली. दहा तास उलटल्यानंतर दोन्ही मुलांचे मृतदेह सापडले. दोघांचा मृतदेह सापडल्यानंतर कुटुंबियांनी एकच टाह फोडला. दोघांचे मृतदेह सापडल्यानंतर जवळपास दहा तासांपासून सुरू असलेले शोधकार्य थांबवण्यात आले. भीमरत्न हरिश्चंद्र राजगुरू वय चौदा आणि नैतिक सोमनाथ माने वय पंधरा हे दोघे विहिरीत बुडाले होते. अखेर त्या दोघांचे मृतदेह तब्बल दहा तास अथक प्रयत्नानंतर सापडले आहे. मागील दहा तासांपासून तहसील प्रशासन, पोलीस, अग्निशमन, आपत्ती व्यवस्थापन व गावातील नागरिकांच्या मदतीनं एकत्रितपणे शोधकार्य करत होते. दरम्यान पाच ते सहा मुलं विहिरीवर पोहण्यासाठी गेले होते. याच विहिरीचा कठडा कोसळून दोन मुले विहिरीत अडकली होती. दोघांचे मृतदेह मिळाल्यानंतर नातेवाईकांचा आक्रोश पाहायला मिळाला. तीस ते चाळीस फूट खोल विहिरीत मोठ्या प्रमाणात गाळ, ढासळलेले दगड व मातीचा खच असल्याने मृतदेह शोधण्यासाठी शोध मोहिमेला अडथळा निर्माण झाला होता.